मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. भोगी याचा शब्दशः अर्थ उपभोग घेणे असा आहे. या काळात काही खास भाज्या येतात, जसे की पावटा, वाल, मटार, तुरीच्या शेंगा, हरभरा, बोरं या भाज्यांचा समावेश करून एक मिश्र भाजी तयार केली जाते, ज्याला भोगीची भाजी असं म्हणतात. ही भाजी तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. या निमित्तानं आपण या सगळ्या विशेष भाज्यांचा आस्वाद घेत असतो. शिवाय बाजरीची भाकरी, त्यासोबत असलेले तीळ हे उष्णता वाढवण्याचं काम करतात. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशातील विविध राज्यांमध्ये भोगी साजरी केली जाते. हा सण शेतात आलेल्या पिकांसाठी भगवान इंद्रांचा आशीर्वाद मिळवणे असाच आहे. जो न खाई भोगी तो सदा रोगी असंही या निमित्तानं म्हटलं जातं. या दिवशी जो या भाजीचं सेवन करत नाही तो आरोग्यासाठी चांगल्या असलेल्या गोष्टी चुकवतो असे मानले जाते. त्यामुळे आवर्जून भोगीच्या भाजीचे सेवन करा आणि भोगी साजरी करा.